अमेरिकेच्या लॉस एंजलिस शहराच्या इतिहासातला हा आजवरचा सर्वात मोठा दरोडा मानला जातोय. चोरटे नेमके कोण होते कोणालाच ठाऊक नाही, कारण चोरी झालीये हेच दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी कळलं, जेव्हा या रोकड साठवण्याच्या ठिकाणी कर्मचारी ईस्टरची सुट्टी आटपून कामावर आले आणि त्यांनी ती तिजोरी उघडली. आता ही कॅश स्टोरेज फॅसिलिटी असल्यामुळे इथे साहजिकच कडक सुरक्षा बंदोबस्त असणार. त्यातच आत किती रक्कम ठेवली आहे याची माहितीही फार कमी लोकांना असणार. मात्र ईस्टरच्या रविवारी ना कुठली वायर कापण्यात आली, ना कुठले अलार्म वाजले, ना कुठल्या भिंतीत किंवा शटरमध्ये भगदाड पाडण्यात आलं. हो, काही दृश्यांमध्ये एका भिंतीजवळ काही ढिगारे दिसत आहेत, पण याचा संबंध या दरोड्याशीच आहे की नाही हे पोलिसांनी अद्याप स्पष्ट केलेलं नाही. मग हे चोरटे आले तरी कुठून? त्यांनी इतक्या शिताफीने एवढी मोठी रक्कम कशी लंपास केली याचा तपास आता लॉस एंजलिस पोलीस डिपार्टमेंट आणि FBI एकत्र करतायत. काही स्थानिक वृत्तांनुसार चोरटे छतातून आत घुसले असावेत. यापूर्वी लॉस एंजलिसमध्ये असाच दरोडा 1997 साली टाकण्यात आला होता, जेव्हा सुमारे 1 कोटी 89 लाख डॉलर्सची रोकड चोरण्यात आली होती. मात्र काही दिवसांनंतर एका माजी कर्मचाऱ्यासह 6 जणांना या प्रकरणी अटकही करण्यात आली होती.